सोयाबीन खरेदी केंद्र चालू करा, अन्यथा फरकाची रक्कम द्या. छावा संघटना व शिवसेना युवा सेनेची मागणी. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. महाराष्ट्र शासनाने नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बंद केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल सोयाबीन विक्रीच्या प्रतीक्षेत आहे. शासनाने तात्काळ खरेदी केंद्र सुरू करावी, अन्यथा चालू बाजार भाव व शासनाचा हमीभाव यातील फरकाची रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी. या मागणीसाठी छावा संघटना व शिवसेना युवा सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आज बीएसएनएल टॉवर निलंगा येथे सुमारे तीन तास आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने नाफेड अंतर्गत चार हजार दोनशे शेतकऱ्याची नोंदणी केली असून त्यापैकी फक्त पंधरा हजारच शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी केली असून उर्वरित अठ्ठावीस हजार शेतकरी विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करावी, अन्यथा बाजारभाव व शासनाचा हमीभाव यातील फरकाची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. या मागणीसाठी शिवसेना युवासेना महिला आघाडी व छावा संघटनेच्या वतीने आत्मदहनाचे निवेदन देऊन बीएसएनएल टॉवर निलंगा येथे तीन तास आंदोलन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी यांनी आंदोलनकर्त्याच्या मागण्या प्रशासनाकडे पाठवले असून त्या प्रशासनाकडून मान्य करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर शिवसेना युवासेना व महिला आघाडी व छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तात्पुरते आंदोलन मागे घेतले आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख हरिभाऊ सगळे, तालुका प्रमुख अविनाश रेशमे, छावा संघटनेचे तालुकाध्यक्ष दास साळुंखे, युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे, युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रशांत वांजरवाडे, महिला तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, शहर प्रमुख दैवता सगर, माजी तालुका प्रमुख ईश्वर पाटील, मेघराज पाटील, सतीश फट्टे, युवती सेनेच्या तालुका प्रमुख मेहराज शेख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सोयाबीन खरेदी सुरू झालीच पाहिजे. सोयाबीन खरेदी सुरू झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.